हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी आनंददायी, सुखकारक आणि समाधानदायक जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या सहा सप्टेंबर अनंत चतुर्दशी आहे, तर हा गणपती बाप्पांच्या विसर्जनाचा दिवस असून भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्दशीला हा व्रत साजरा केला जातो. अनंत चतुर्दशीच्या दिवशी विशेष पूजा केली जाते. या दिवशी अनंत व्रत कसं करावं, अनंता कसा तयार करायचा आणि त्याची पूजा कशी करावी याबद्दलची संपूर्ण माहिती आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर आपल्या चॅनलवरती व्हिजिट करून नक्कीच पाहू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये अनंत चतुर्दशीच्या रात्री बारा वाजता भगवान श्री हरिविष्णूंची सेवा कशी करावी याबद्दल मी सांगणार आहे. अनंत चतुर्दशी हा दिवस भगवान विष्णूंच्या अनंत रूपाचा आहे आणि या व्रताचा उद्देश म्हणजे आपल्या जीवनातील सर्व वाईट गोष्टी दूर होऊन सुख, समृद्धी आणि मानसिक शांती मिळवणे. अनंत म्हणजे जे संपत नाही, जो आपल्यासोबत अनंत काळ राहतो, म्हणूनच हे व्रत अत्यंत महत्त्वाचं आहे आणि त्याच्या माध्यमातून आपल्या जीवनातील सर्व अडचणी दूर होण्याची आशा असते. अनंत चतुर्दशीच्या दिवशी रात्री बाराच्या वेळेला विशेष सेवा केली जाते. असं म्हटलं जातं की या दिवशी भगवान विष्णू पृथ्वीवर येतात आणि ते बघत असतात की कोण त्यांची सेवा करत आहे, कोण त्यांची उपासना करत आहे. याचा अर्थ असा नाही की तुम्ही रात्री बाराच्या आधी सेवा केली तर ती महत्वाची नाही, पण तुमची श्रद्धा आणि भक्ती ही सर्वात महत्वाची. चतुर्दशी हा दिन विशेष आहे कारण ती पहाटे लागते आणि सहा तारखेच्या रात्री एक वाजून बेचाळीस मिनिटांपर्यंत असते. एक वाजून बेचाळीस मिनिटांनंतर पौर्णिमा सुरू होते, त्यामुळे जर तुम्हाला रात्री बारा वाजता सेवा करणं शक्य असेल तर ती जरूर करा. तर हा मुहूर्त एक वर्षात फक्त तीन वेळेला येतो, एक अनंत चतुर्दशीला, एक कोजागरी पौर्णिमेला आणि एक वैकुंठ चतुर्दशीला, ज्याला हरिहर भेट असंही म्हटलं जातं. उद्याचा दिवस खूप महत्वाचा आहे, खास करून जेव्हा मासिक धर्म सुरू असेल तेव्हा सेवा करणं थोडं कठीण होऊ शकतं, पण तुमच्या श्रद्धेवर आधारित तुम्ही अखंड नामस्मरण करणे किंवा इतर सेवा करणे किंवा श्रवण करणे हे नक्कीच करू शकता. उदाहरणार्थ घरामध्ये एखाद्या स्त्रीला मासिक धर्म असेल तर तिच्या कुटुंबातील इतरांना ती सांगू शकते की रात्री बाराच्या वेळेला सेवा करावी. काही लोकांच्या घरात लहान बाळ असू शकतं, त्यामुळे रात्री बाराच्या वेळेला सेवा करणं शक्य होत नाही. अशा परिस्थितीत साडे दहा वाजता सेवा करू शकता. जे लोक रात्री बाराच्या वेळेला सेवा करू शकतात त्यांना त्यांची विशेष काळजी घ्यावी लागेल. गणपती विसर्जनाच्या वेळेस बऱ्याच लोकांना मद्यपान करणे आणि आनंदोत्सव साजरा करणे आवडते, पण त्यापेक्षा तुम्ही भगवान विष्णूंची सेवा केली तर नक्कीच तुम्हाला त्याचा चांगला फायदा होईल.
आपल्या घरात सुख, शांती, समृद्धी आणि लक्ष्मीची प्राप्ती होईल. लक्ष्मी ही केवळ पैसा नाही तर संतान, वैभव, धान्य आणि अष्टलक्ष्मीच्या रूपात असते. घरात भगवान विष्णूंची सेवा केल्यावर कधीही पैशाची कमतरता भासत नाही, हे एक शाश्वत सत्य आहे. माता लक्ष्मीला भगवान विष्णूंची सेवा प्रिय आहे आणि त्या सर्व घरांमध्ये लक्ष्मीची कृपा असते जिथे भगवान श्री हरिविष्णूंची पूजा केली जाते. आता आपण सेवा काय करायची आहे हे पाहूयात. ज्यांना एक दिवसीय विष्णू सहस्त्र किंवा व्यंकट स्तोत्राचं मंडल करायचं आहे त्यांनी उद्याच्या रात्री म्हणजे सहा तारखेला रात्री बारा वाजता खास सेवा करावी. तुम्ही शक्य असल्यास आंघोळ करून पावणा पाऊण वाजता किंवा पावणे बारा वाजता दिवा लावून देवघरात किंवा जिथे तुम्ही पूजा केली आहे तिथे बसून व्यंकटेश स्तोत्राचं एकवीस वेळेला पठण करू शकता. व्यंकटेश स्तोत्र संस्कृतमध्ये पंधरा ओवींचं आणि प्राकृतमध्ये एकशे आठ ओवींचं असतं. तुम्ही जेव्हा पूजा कराल तेव्हा तुम्हाला संस्कृतमध्ये पठण करायला सांगितलं जातं, कारण त्यामुळे कमी वेळ लागतो. एकवीस वेळेला पठण करणार असाल तर तुम्हाला सुरुवातीला एक ते आठ ओवींना वीस वेळेला आणि त्यानंतर नवव्या वेळेस फलश्रुती म्हणजेच एक ते वीस ओवीनंतर पठण करायचं आहे. जर तुम्हाला एकवीस वेळेला करणार करायचं नसेल तर अकरा, पाच किंवा सोळा वेळेला करा, काहीच हरकत नाही. सोळा वेळेला करण्यास इच्छुक असाल तर एक ते पंधरा ओवींवर पठण करावं आणि नंतर सोळाव्या वेळेस फलश्रुती करायची आहे. तुम्हाला ज्या संख्येमध्ये सेवा करायची आहे तर त्याचा तुम्हाला निश्चय तुम्ही करू शकता. तर या पद्धतीने तुम्ही आपल्या श्रद्धेप्रमाणे या पूजा आणि सेवा विधींचा लाभ घेऊ शकता. आता जर तुम्हाला व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं असेल तर श्री सुक्तमचं पठण सुद्धा तुम्हाला करायला काहीच हरकत नाही. तुम्ही श्री सुक्तम एकदाच म्हणू शकता किंवा तुम्हाला तीन किंवा पाच वेळेला म्हणायचं असल्यास तसंही तुम्ही पठण करू शकता. तर यासाठी लक्ष्मी विष्णू गायत्री मंत्राचं सुद्धा महत्व आहे. तर हा मंत्र असा आहे, ओम नारायणाच्या विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात, ओम महालक्ष्मीच्या विद्महे विष्णुपत्नीच्या धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. तर असे हे मंत्रांचे उच्चार सुद्धा तुम्ही सेवा करताना करू शकता. गुरूंच्या आशीर्वादाने आणि श्री स्वामी समर्थांची एक माळा घेऊन तुम्हाला सेवा केली तरीही चालेल. व्यंकटेश स्तोत्र किंवा गायत्री मंत्र वाचन, लक्ष्मी पूजा हे सर्व विधी तुम्ही तुमच्या आवडीनुसार आणि वेळेनुसार करू शकता. ज्यांना विशेष करून व्यंकटेश स्तोत्राचं मंडल करायचं आहे त्यांनी संध्याकाळी सात ते साडेसात वाजता अगदी नाईट टाइम मध्ये सुद्धा पूजा करावी, त्यामुळे त्यांचा दिनविशेष पार पडेल. जर तुम्हाला रात्री बारा वाजता सेवा करणं शक्य नसेल तर तुम्ही दहा किंवा अकरा वाजता सुद्धा सेवा करू शकता. आणि हो, जोपर्यंत तुम्हाला सेवा करायला आवडत आहे तोपर्यंत तुम्ही नक्कीच करायला हवी, कारण हे एक अतिशय शुभ मुहूर्त आहेत. विष्णू आणि लक्ष्मी पूजा यांची एकत्रित केल्यामुळे घरामध्ये सुख समृद्धी येते आणि त्यामुळे जितकी अधिक सेवा कराल तितके अधिक लाभ तुम्हाला मिळतील. जसं मी तुम्हाला सांगितलं, वर्षातनं तीन वेळेला भगवान विष्णू पृथ्वीवर येतात. खरं तर ते सर्वत्र चराचर सृष्टीमध्ये वास करत असतात, पण त्यांच्या अस्तित्वाच्या सात्विक लहरी या विष्णू तत्वाची ऊर्जा यावेळी विशेष प्रकारे जागृत होऊन आपल्याला प्राप्त होत असते.
तर त्या दिवशी त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त सेवा करण्याची संधी मिळाल्याचं महत्त्व समजून आपण त्या संधीचा उपयोग का करू नये? जर तुम्ही तुमचं आरोग्य ठीक असेल आणि तुम्हाला रात्री बारा वाजता सेवा करण्यासाठी वेळ मिळत असेल तर नक्कीच तुम्ही या शुभमुहूर्ताचा लाभ घ्या. पण ज्यांचं आरोग्य चांगलं नाही, घरामध्ये लहान बाळ आहे किंवा काहीतरी मेडिकल कंडिशन तुमच्या घरामध्ये असेल तर त्यांनी रात्री बारा वाजता भगवान विष्णू सर्वांचं कल्याण करतात, ते तुम्हाला तुमच्या अडचणींवर मात करण्यासाठी मार्ग दाखवतील. असं म्हणतात की जेव्हा संकट येतात तेव्हा पूर्वी केल्या गेलेल्या सेवांचा बँक बॅलन्स आपल्याला मदत करतो. त्यामुळे जितकी सेवा कराल तितकी तुमच्यासाठी उपयुक्त ठरेल. जेव्हा जसं शक्य होईल तसे तुम्ही सेवा करू शकता. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.